रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आपण तुकाराम महाराजांचा अभंग बघणार आहोत आणि त्या अभंगाचा अर्थ बघणार आहोत. तर काय होतं मित्रांनो, तुकाराम महाराजांनी जे अभंग लिहिले आहेत त्या अभंगाचा अर्थ आपल्याला असं सोप्या भाषेत समजत नाही, म्हणून आज आपण त्या अभंगाचा अर्थ असं सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आणि तो अभंग कोणता आहे मित्रांनो? समचरणद्रूष्टी विटेवरी साजिरी हा असा अभंग आहे आणि त्याचा अर्थ एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे मित्रांनो. तर अशाच पुढील अभंगांसाठी सबस्क्राईब करा. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण अभंगाला सुरुवात करूया. समचरणद्रूष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. अनिक न लगे मायिक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित जनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. चला अर्थ बघूया. हे हरी, तुझी साजिरी मूर्ती विटेवर उभी आहे. त्या मूर्तीचे चरण सम आहेत. तुझी दृष्टी सम आहे. अशा तुझ्या ठिकाणी माझी मनोवृत्ती सतत स्थिर राहो. हे देवा, मला आणखी कोणताही न्यायिक पदार्थ नको. त्याविषयी माझ्या मनात तृष्णाच राहू नये, तळमळ राहू नये. हे देवा, ब्रह्मदेव इत्यादींची मोठी पदे म्हणजे दुःखाचीच वतनदारी आहे. माझे दुश्चित होऊ नये आणि माझ्या मनात त्या पदांची इच्छा चुकूनसुद्धा उत्पन्न होऊ देऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला त्या धर्मकर्माचे वर्म कळले आहे, ते तर सगळे नाशवंतच आहेत. तर बघा मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे आपल्याला इथं अर्थ समजून सांगितलेला आहे. तर भेटूया अशाच पुढच्या अभंगामध्ये. धन्यवाद.